नमस्कार. स्वराज फाउंडेशनच्या वतीने आज इथं सगळ्या जमलेल्या महिलांचं स्वागत आहे. स्वराज फाउंडेशन गेली चार वर्ष हळदी कुंकू किंवा फराळ स्पर्धा असे विविध महिलांसाठीचे उपक्रम राबवत आहोत. त्यातलाच हा एक उपक्रम आहे आणि हा उपक्रम ह्यासाठी आहे की हळदी कुंकवाच्या निमित्ताने आमची महिलांची सगळ्यांची पुन्हा एकदा दरवर्षी ह्या निमित्ताने भेट होते, तशीच ह्या वर्षीही भेट व्हावी. आणि मी आशा करते की असेच कार्यक्रम ह्याच्यापुढे आम्हाला राबवण्याचं मेहनत घेण्याची आणि बाकी सगळ्या कष्ट घ्यायची आणि आमच्या महिलांना एकत्र आणण्याची जी काही ओढ आहे, इच्छा आहे, ही अशीच राहावी अशी मी ईश्वरचरणी हरिबाबांच्या मंदिरामध्ये त्यांच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
मी नगरसेविका मंगलादेवी नाईक निंबाळकर, फलटण मलटण इथून बोलते. आम्ही दरवर्षी स्वराज फाउंडेशनतर्फे हरिबाबा मंदिर येथे हा महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम घेत असतो. तो कार्यक्रम असे अतिशय यशस्वीपणे पार पडतो. त्यासाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो.
मी नंदिनी ज्ञानेश्वर सावंत, जाधववाडी फळची मी उपसरपंच आहे आणि स्वराज फाउंडेशनतर्फे सौ जिजामाला वहिनी साहेब हे नेहमी चार वर्ष झालं कार्यक्रम घेत आहेत आणि इतका व्यवस्थित आणि छान सुंदर कार्यक्रम होतो हा आणि महिलाही छान प्रतिसाद वगैरे देतात.